औद्योगिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या उद्योजकांना कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. यावर्षीचा उद्योगश्री पुरस्कार लक्ष्मी सेल्स अँड सर्व्हिसेसचे अजित पाटील आणि पाटील इंजिनिअरिंग वर्क्सचे संभाजीराव पाटील यांना जाहीर करण्यात आलाय. रविवारी 28 एप्रिलला दुपारी 4 वाजता इंजिनिअरिंग असोसिएशनच्या हॉलमध्ये या पुरस्काराचं वितरण होणार असल्याचं असोसिएशनचे अध्यक्ष बाबासो कोंडेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशनतर्फे दरवर्षी कर्तृत्ववान उद्योजकांना पुरस्कारांना सन्मानित करण्यात येतं. यावर्षीच्या पुरस्कारांची घोषणा असोसिएशनचे अध्यक्ष बाबासो कोंडेकर यांनी पत्रकार परिषदेत केली. त्यामध्ये लक्ष्मी सेल्स अँड सर्व्हिसेसचे अजित पाटील आणि पाटील इंजिनिअरिंग वर्क्सचे संभाजीराव पाटील यांना उद्योगश्री पुरस्कार, तर उत्कृष्ट महिला उद्योजिका म्हणून श्रीमती उषा पन्हाळकर यांना गौरवण्यात येणार आहे. तसंच भारत कॅम इंडस्ट्रीजचे दिवंगत बाबुराव मुळीक यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. रविवार 28 एप्रिलला दुपारी 4 वाजता इंजिनिअरिंग असोसिएशनच्या सभागृहात पुरस्काराचं वितरण होणार आहे. बेळगावचे प्रसिद्ध उद्योजक जयंत हुंबरवडी यांच्या हस्ते पुरस्कार दिले जाणार आहेत. शाल, श्रीफळ आणि मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. इंजिनिअरिंग असोसिएशन ही स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली संस्था सध्या अमृत महोत्सव साजरा करत आहे. त्यानिमित्त असोसिएशनचे माजी अध्यक्ष बाबाभाई वसा, ज्येष्ठ कामगार कायदे सल्लागार advocate Ashokrao Upadhye, CA SS Powar, माजी उपायुक्त ॲडव्होकेट विनायकराव आगाशे यांचाही सन्मान यावेळी होणार असल्याचं कोंडेकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला असोसिएशनचे उपाध्यक्ष कमलाकांत कुलकर्णी, सचिव प्रसन्न तेरदाळकर, दिनेश बुधले, नितीन वाडीकर, अतुल अरवाडे उपस्थित होते.